ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अध्यक्ष महोदय, तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे आषाढी व कार्तिक यात्रा काळात भाविकांची मोठी गर्दी लक्षात घेत असताना शासनाकडून पाणी पुरवठा व रस्त्याची कामे करण्यासाठी निधी दिला जातो. तर अध्यक्ष महोदय, हा निधी ऐन आषाढी आणि कार्तिकीच्या या यात्रा कालावधीच्या महिनाभर आधी दिला जातो. त्याचीच परिणिती म्हणून ऐन यात्रा काळात शहरात भाविकांची वर्दळ वाढलेली असताना शहरात अनेक ठिकाणी रस्ते खडीकरण व डांबरीकरण केले जात असल्याचे चित्र दिसून येते. त्यामुळे शासनाने हा निधी अगदी मे महिन्याच्या सुरुवातीसच शहराच्या रस्त्याची पावसाळ्यापूर्वी कामे पूर्ण केली जावेत यासाठी विशेष सूचना देण्यात याव्या.
पंढरपूर नगरपालिकेकडून दरवर्षी आषाढी एकादशीच्या यात्रेच्या 20 ते 12 दिवस आधी शहरात रस्ते खडीकरण, डांबरीकरण, प्रमुख रस्त्यावरील खड्डे बुजवणे आदी कामे हाती घेतली जातात आणि यामुळे घाई गडबडीत ही कामे निकृष्ट दर्जाची होतात अशीच भावना व्यक्त होत आली आहे. आणि हीच बाब लक्षवेधी मांडत आमदार समाधान आवताडे यांनी यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पंढरपूर नगरपालिकेकडून आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर केली जाणारी शहरात रस्ते खडीकरण, डांबरीकरण, प्रमुख रस्त्यावरील खड्डे बुजवणे आदी कामे हे मे महिन्यातच पूर्ण केली जावीत अशी मागणी केली होती. मे महिना सुरू झाल्यापासून व विधिमंडळात लक्षवेधी मांडल्यानंतरही पालिका प्रशासन दक्ष राहील अशी अपेक्षा असल्यानं याबाबत पालिका प्रशासनाकडून निश्चित कारवाई होईल आणि दरवर्षी ऐन यात्रा काळात उरकली जाणारी कामे यंदा नगरपालिका मे महिन्यातच पूर्ण करणार का याकडे पंढरपूरकरांचं लक्ष लागून राहिलं होतं. आता मे महिना संपण्यास केवळ 10 दिवस उरलेत. यावर्षी पुन्हा प्रतिवर्षीप्रमाणे शहरात भाविकांची वर्दळ सुरू झाल्यानंतर नगरपालिका प्रशासन शहरात रस्ते डांबरीकरण, खडीकरण, प्रमुख रस्त्यावरील खड्डे बुजवणे आदी कामे हाती घेणार असल्याचं चित्र आहे. आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या प्रश्नाला पंढरपूर नगरपालिका प्रशासन अदखलपात्र तर समजत नाही ना, असाच प्रश्न या निमित्तानं पंढरपूरकरांना पडलाय. पुढील महिन्यात विविध संतांच्या पालख्यांचे पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. प्रस्थान सोहळे पार पडल्यानंतर पुढे पंढरीत येऊन दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढू लागते. अशातच पावसाळा सुरू होत असल्यानं आता ऐन पावसाळ्यात शहरात रस्त्याचे खडीकरण, डांबरीकरण आणि विविध प्रमुख रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यास सुरुवात होणार हेच दरवर्षीचं चित्र यंदाही पाहावयास मिळू शकतं. आमदार समाधान आवताडे यांनी जनभावना लक्षात घेत विधिमंडळात मागणी करूनही पंढरपूर नगरपालिका प्रशासन त्याची दखल घेत नाही किंवा त्यांना घेऊ वाटत नाही हेच आता यातून दिसून येत आहे.